नमस्कार, मी महेश जवळेकर. मी गेली 25 वर्ष लालबागच्या राजाच्या सेवेत आहे. Swaranjali band pathak Lalbaug ही सेवा रुजू करत आहे. प्रथम लालबागच्या राजाला गुरुदत्त बँड पथक वरळी गाव तो बँड पहिला इथे वाजवत होता. त्यांचे जे चालक आहेत चंद्रकांत कुवळेकर, ते आमच्याही बँडचे सदस्य आहेत. तर 1999मध्ये असा वेळ आलेला की आम्ही गिरणगावचा राजा म्हणजेच जैन टॉकीजवळ एक गणपती बाप्पा आहेत, त्यांचा आम्ही visarjan दरवर्षी वाजवत होतो. आणि 99 सालीमध्ये असं झालं की गर्दी खूप वाढत गेली आणि जो गुरुदत्त बँड पथक होता त्यांचे जे मेंबर्स होते त्या गर्दीला एवढं पाहिजे तसं सामावून घेऊ शकत नव्हते. तर ते चंद्रकांत कोवळेकर आमचे गुरु आहेत, सहदेव यशवंत गुरव, त्यांच्याकडे आणून त्यांनी विनंती केली की थोडे काही व्यक्ती आमच्या लालबागच्या राजाचे इथे वाजवायला हव्यात म्हणून. मग तेव्हा आम्ही एक 10-12 जण इथे वाजवायला आलेलो. मी आता नेव्हीमध्ये नाही आहे, जस्ट मी रिटायर झालो 2017मध्ये. मी 2002मध्ये नेव्हीमध्ये जॉईन झालेलो आणि जो जॉईन झालेला दिवस होता तो होता अनंत चतुर्थी. तर पहिला दिवस माझा जो जॉईनिंग डेट होती ती पण अनंत चतुर्थी होती. त्यावेळेला मी इंटरव्ह्यू दिली, माझा रिझल्ट लागला, मी पास झालो. पण मला तिकडे गेल्यानंतर असं वाटलं की माझ्या आतून ती एक भावना होती की नाही, मला राजाच्या विसर्जनाला वाजवायचंच आहे. पण त्याचा एक आशीर्वादच म्हणू शकतो की त्यावेळेला मला तिकडनं एक थोड्या वेळासाठी रिलीफ केलं गेलं होतं आणि मी इथे येऊन visarjan वाजवलं आणि परत सकाळी जॉईन करायला गेली तिकडे. तुम्ही बघताच आहेत की प्रत्येक वर्षी गर्दी वाढत गेली. सो असं झालं की जेव्हा 80वं वर्ष लालबागच्या राजाचं होतं त्यावेळेला मी एक थोडंसं असा प्लॅन केलेला की 80वं वर्ष आहे तर 80 जणांची राजाला सलामी द्यायची. तिकडनं जो सुरुवात झाली की राजाला सलामी देत प्रत्येक वर्षी मेंबर्स वाढत गेले, वाढत गेले. जशी गर्दी वाढते तसे वर्ष वाढत आहेत तसं माझ्यामध्ये मेंबर्स पण ॲड होत गेले. काही माझे मित्र परिवार आहेत जे वादक आहेत तेही आमच्या बँडला जॉईन झाले आणि या वर्षी आम्ही एकूण 125 जणांची बाप्पाला सलामी देत आहोत की 125 वादक यावर्षी वादकाला राजाला वादक म्हणून येणार आहेत. लालबागचं राजाचं जे गाणं आहे पालखी निघाली राजाची, माझ्या ट्रम्पेटमधनं ते सूर निघतायत, ते मी एक माझं भाग्य समजू शकतो की एवढ्या वर्षाचा जो माझा मेहनत असेल, एवढी जो प्रवास असेल तो माझा सार्थकी लागतो. आणि प्रत्येक वेळी मी जेव्हा ते गाणं वाजवतो मी राजाच्या नजरेत नजर मिळवतो आणि सांगतो की मी आता तुझी पालखीची सुरुवात करत आहे. येणारा पूर्ण जो काय वेळ असेल, जे काय माझ्याबरोबर माझे वादक आहेत त्यांना असा आशीर्वाद दे की जेणेकरून ही तुझी miravnuk चांगल्याप्रमाणे पार पाडेल.
त्याच्या मागे ते गाणं जे आहे लाल पालखी निघाली राजाची, त्याच्या मागे एक असा छोटासा किस्सा आहे. मी एक वर्ष गाणं वाजवत होतो. गाणं वाजवत असताना जे रायटर आहेत विजय महाडिक त्यांचं नाव आहे, तर त्यांनी रायटरनी ते गाणं ऐकत होते आणि माझी गाणं पॅक झाल्यानंतर मला त्यांनी साईडला घेतलं की बाळा इकडे ये. मी तेव्हा खूप लहान होतो. त्यांनी मला साईडला घेतलं आणि मला सांगितलं की तू जे गाणं वाजवतोयस त्या गाण्यामध्ये तुला असं काय वाटतं की कुठेतरी तू कमी पडतोयस? तर मी म्हणालो की नाही, मी जसं गाणं ऐकलं तसं केलं. त्यांनी सांगितलं की नाही, त्याच्या आतमध्ये एक असं एक तुम्ही बघितलं की 3 अंतरानंतर एक आलाप सुरू होतो, तो जोपर्यंत आलाप तू गाणं वाजवत नाहीस ते गाण्यामध्ये तोपर्यंत हे गाणं अपुरं आहे. तर तू असं समजू शकतोस की तो जो आलाप आहे त्या गाण्याचा आत्मा आहे. मध्ये मी घरी जाऊन ते पूर्ण गाणं नीट ऐकलं, त्या गाण्याचे अर्थ ऐकलं की नक्की काय आहे. त्याच्यातली शेवटची ओळ आहे की माझे कार्य पूर्ण झाले. त्याच्यानंतर परत आहे प्रतिशंकराचा अवतार. सो हे जे गाण्याचे जे बोल आहे ते मी नीटपर्यंत त्याचा अभ्यास केला. नंतर मलाही कळलं की नाही, मी कुठेतरी चुकतोय आणि मग त्याच्यानंतर मी जी माझी चूक कबूल केली, त्याच्यानंतर मी जो परत सुरुवात केली आणि आता जेव्हा पण मी जे गाणं वाजवतो तेव्हा मी जोपर्यंत सेकंड नंतर थर्ड अंतर वाजल्यानंतर परत आला वाजवतोच वाजवतो, जेणेकरून ते गाणं परिपूर्ण लोकांपर्यंत पोहोचावं. किस्सा झालेला की मी जेव्हा नेव्हीमध्ये होतो, नेव्हीमध्ये असताना मी विशाखापट्टणममध्ये INS Rana या शिपमध्ये मी डिप्लॉय होतो. मी बापाच्या सुट्टी घेतलेली, इथे आलेलो, माझी सुट्टी संपायला आलेली. मला तिकडनं कॉलअप आलेला की बाबा तुला आता कोचिनला यायचं आहे. मी जनरली कोचिनसाठी निघालेलो, अनंत चतुर्थीचा दिवस होता, माझी मिसेस मला सोडायला आलेली आणि चिंचबोगीच्या स्टेशनवर जेव्हा मी ट्रेन पकडायला तेव्हा मला तिकडनं परत एक कॉल आला की शिप आपले डायव्हर्ट होते, कोचिनला न जाता विशाखापट्टणमला जातात, तर तुझ्याकडे अजून 3 दिवस आहेत, तू घरी थांबू शकतोस. मी काही विचार नाही केला, पहिला घरी आलो, बॅग ठेवली, इन्स्ट्रुमेंट केलं आणि परत वाजवायला आलो राजाकडे. तर प्रत्येक म्हणजे जेवढी मी 15 वर्ष देशासाठी सेवा केली तेवढेच्या तेवढे 15 वर्ष मी राजाची कधी मिरवणूक चुकलीच नाही माझ्याकडून. ते आजपर्यंत गेली 25 वर्ष मी राजाची सेवा करतच आलेलो आहे. मी राजा बसायच्या आधी 3 महिन्यापासूनच माझ्या पूर्ण डोक्यामध्ये प्लान असतो की नक्की करायचं आहे काय. तर त्याच्यामध्ये माझे तुम्हाला सांगितलं की माझे काही मित्रपरिवार आहेत जे म्युझिशियन्स आहेत, मी त्यांचं सहकार्य घेतो की मला ह्या वर्षी हे गाणं किंवा हे राजाची मिरवणूक करायची आहे किंवा पर्टिक्युलर एक गाणं आपण विचार केला की हे गाणं ह्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं, ह्या वर्षीपासून आपण करायचं आहे, तर आम्ही एक प्लॅन करतो मित्र बसून. हे सगळे एकट्याचं काम नाही आहे, माझा स्वरांजली परिवार पूर्ण याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतो. सगळ्यांचे विचार केले जातात, सगळेजण आम्ही विचार करतो, एकामेकाला सगळ्या शेअर करतो गोष्टी की यावेळेला नवीन काय करता येईल. राजाचं एक मला वरदान आहे, कितीही गर्दीमध्ये बँड वाजला आणि कुठे काय चुकतंय ते पटकन मी कॅच करू शकतो. तर जनरली काय होतं की मी जसे माझे मेंबर्स आहेत तसे इन्स्ट्रुमेंट आहेत, like a clarinet, saxophone, trumpet, euphonium, drums आहेत. तर मी प्रत्येक इन्स्ट्रुमेंटच्या मागे एक व्यक्तीला तिथे उभं करतो की तुझी ही जबाबदारी की तिकडनं काही चुकीचं आलं नाही पाहिजे, जर आलं तर तुला तिकडे थांबवायचं आहे. आणि प्रत्येक व्यक्ती इथे जो पण येतो हा सेवेसाठी येतो.
त्या सेवेसाठी येण्यानंतर त्याच्याकडनं चुकी नको होऊन देता. जेव्हा आम्ही सकाळी एकत्र भेटतो विसर्जनच्या दिवशी, तेव्हा मी काही दोन गोष्टी समजत असतो सगळ्यांना, की तेव्हा पण मी सांगतो की तुम्ही सेवा करताय की तुमच्याकडनं चुकीची सेवा झाली नाही पाहिजे याचं भान ठेवा. पूर्ण मुंबईतले जेवढे वादक आहेत, ज्या काही गोष्टी बाप्पाच्या पुढे किंवा तुमच्या घरातल्या कार्यक्रमामध्ये जेव्हा वाजवतात त्यांना एक असा एक मान द्यावा, जेणेकरून की तुम्ही असं बरंच बघितलं असेल की एक बक्षीस स्वरूपात काही पैसे दिले जातात, पण काही जणांची अशी तिकडे चुकीची गैरसमज होते की त्याच्यामध्ये वादकाच्या तोंडात पैसे देणं किंवा पैसे उडवणं हे बक्षीस देण्याचं कारण नाही आहे. तुम्हाला जर बक्षीस द्यायचं त्याच्या हातात द्या, तो निमूटपणे स्वीकारू शकतो. तर एक थोडं की त्याला थोडीशी एक वादक आहे, ही कलावंत आहे, कलाकार आहे, त्या कलाकाराला त्याची खरोखर प्रमाणे त्याच्या मेहनतीला तुम्ही मान द्यायला पाहिजे. कलाकार बनणं एवढं सोपं नाही आहे. कलाकार बनण्यासाठी खूप झिजावं लागतं. एखाद्या नोकरी किंवा एखाद्या पदासाठी परीक्षा देणं खूप सोपं आहे, पण कलाकाराला प्रत्येक वेळी परीक्षा द्यावं लागतं, प्रत्येक वेळी त्याला रियाज करावा लागतं, प्रत्येक वेळी अभ्यास करावा लागतं आणि ते तुमच्यासमोर तो सादर करतो. तर त्याच्या या मेहनतीला तुम्ही सगळ्यांनी प्रसिद्ध द्यावा ही माझी इच्छा आहे. लालबागच्या राजाच्या चरणी मी हीच सांगू इच्छितो की मला जशी एवढी वर्ष सेवा करायची संधी दिलीत, असं अजून काही वर्ष, अजून बरेच वर्ष मला त्याची सेवा करून देत, हीच माझी सजी इच्छा आहे.